जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा हवामान अंदाज घेऊन आलो आहोत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि विशेषतः डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही माहिती फार महत्त्वाची ठरणार आहे. चला तर सुरुवात करूया हवामान अंदाजानुसार राज्यातील बदलत्या परिस्थितीचा आढावा घेण्यास. 11, 12 आणि 13 जुलै या तारखेदरम्यान राज्यात अनेक ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे. याबरोबरच तापमानातही वाढ होणार आहे. पाऊस काही दिवस विश्रांती घेणार आहे. फक्त पूर्व विदर्भातच सध्या पाऊस सुरू राहणार आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना, नगर आणि परभणी या भागामध्ये काही ठिकाणी अजूनही पाऊस झालेला नाही. या भागामध्ये 13 ते 14 जुलै दरम्यान वातावरण बदल होऊन हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र हे लक्षात घ्या की हा पाऊस सर्व दूर नसेल, तो फक्त काही भागापुरता मर्यादित असेल. बुलढाणा, अकोला, हिंगोली, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये उद्यापासून सूर्यदर्शन होईल. राज्यात सर्वदूर पाऊस नाही हे लक्षात घ्या. मराठवाड्यासाठी एक दिलासादायक बातमी म्हणजे जायकवाडी धरणाचा साठा सध्या 63% असून तो लवकरच 80% होणार आहे. धरण भरल्यानंतर तेथून पाणी माजलगाव तलावात सोडले जाणार आहे. त्यानंतर गोदावरी नदीतून नांदेड, परभणी, जालना आणि नगर जिल्ह्यातील बंधारे भरतील. ही बातमी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. 14 ते 16 जुलै दरम्यान मराठवाड्यात बीड, जालना, लातूर, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर आणि नगरच्या काही भागामध्ये हलकासा विखुरलेला पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 17 ते 20 जुलै दरम्यान राज्यात काही भागात पुन्हा विखुरलेला पाऊस राहील. मात्र यामध्येही मोठ्या प्रमाणावर पाऊस होण्याची शक्यता नाही. जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच 24 तारखेच्या नंतर राज्यात चांगला पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तोपर्यंत शेतीविषयक निर्णय घेताना हवामान लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हवामानाच्या या अंदाजाचा लाभ घ्या आणि शेतीविषयक निर्णय योग्य वेळी घ्या. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शेतकरी, जय महाराष्ट्र.